व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, परिवार वाढायला सुरुवात झालेली आहे. अनेकांचे मेसेज येत आहेत. अनेकांनी सदस्यत्वासाठी त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार सन्मान निधी पाठवलेला आहे. या सगळ्यांच्या डॉक्युमेंटेशनचं काम चालू झालेलं आहे. आम्ही अजूनही विनंती करत आहोत, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचं सदस्यत्व घ्या, म्हणजे योजनाचा लाभ तुम्हाला घेता येईल. यासाठी तुम्हाला काही करायचं नाही, फक्त तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर आणि तुमचं शहर जीपे आणि फोनपेवर तुम्ही जो सन्मान निधी पाठवत आहात त्याच्या स्क्रीनशॉट सोबत आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर कळवायचं आहे. आम्ही त्याची रीतसर पावती बनवणार. त्या पावतीसह तुमचा सदस्य क्रमांक तुम्हाला मिळवतोय. अजून जर तुम्ही सन्मान निधी पाठवला नसेल, सदस्यत्व घेतलं नसेल, कृपा करून घ्या. आपण फार सदस्य जमा करणार नाही आहोत, कारण तेवढी मोठी यंत्रणा आपल्याकडे आत्ता नाही आहे. त्यामुळे आपण आत्ता तूर्तास या महिन्याभरामध्ये जेवढे आपले सदस्य होतील तेवढेच आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आत्ताच रजिस्ट्रेशन करून घ्या. हिंदू व्यावसायिकांना विनंती आहे, कृपया आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला या व्हॉट्सअप क्रमांकावर कळवा. आपण त्याची एक यादी प्रसिद्ध करत आहोत, हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत. आपला पैसा आपल्यात खेळला गेला पाहिजे, हाच यामागचा निव्वळ निर्मळ उद्देश आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये साथ द्या, संपर्क करा. शिवसेनेमध्ये पूर्वीपासून एक जोरदार घोषणा दिली जात होती. ही घोषणा काय, तर कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. मात्र आता काय घोषणा केली जाणार आहे? यस, तुम्ही जे टायटल आणि जे थंबनेल बघितलं आहे तीच आता यांची नवी घोषणा. काय? कोण आला रे कोण आला, बाप चोरी गेलेला पोरगा आला, असंच म्हणण्याची वेळ आहे. कारण हे कॅमेरा समोर आले की लगेच सुरू होतात, माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, माझं चिन्ह चोरलं, बाप पळवणारी टोळी आलेली आहे, बाप चोरणारी टोळी आलेली आहे. अहो, जेव्हा तुमचा बाप चोरीला जात होता किंवा तसे प्रयत्न होत होते तेव्हा तुम्ही झोपा काढत होते का? यांचं म्हणणं असं आहे की मी प्रचंड आजारी होतो, माझ्या आजारपणाचा या लोकांनी फायदा घेतला आणि गद्दारी केली, पाठीत खंजीर खूप बसला. अमित ठाकरे जेव्हा एका असाध्य रोगाशी झुंजत होते, राज ठाकरे तेव्हा व्यथित झालेले होते. साहजिक आहे, कुठलाही पिता आपल्या मुलाच्या आजारपणामध्ये स्वस्थ बसूच शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये निर्लज्ज उबाठा गटाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक पळवलेले होते. अत्यंत बेशरमपणे आणि कोडगेपणाने हे आपलं पाप विसरतात आणि इतरांवर टीका करतात. मात्र नियती पाठलाग करणं सोडत नाही. उबाठा गटाने जो नालायकपणा मनसेसोबत केला, नियतीने त्याचा सूड उगवलेला आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणूनच गेल्या तीन वर्षांपासून यांना माझा बाप चोरला, बाप चोरला, बाप चोरला असं म्हणावं लागतं. बरं, बाप चोरला हे ऐकणं किती घाण आहे हो. हे असं म्हणू शकत नाही का की माझे वडील यांनी माझ्यापासून दूर नेले? बाप स्वतःच्याच इतक्या आभाळा एवढं कर्तृत्व असलेल्या व्यक्तीबद्दल, वडिलांबद्दल, पित्याबद्दल असे शब्द का वापरावे वाटतात या लोकांना? काय दाखवून द्यायचंय, काय जाणीव करून द्यायची की आम्ही खूप मोठे झालोय? बापापेक्षा कसे मोठे होऊ शकता? नाही होऊ शकत. अहो, बाळासाहेब ठाकरे यांनी रक्ताचं पाणी करून SHIVSENA वाढवली. तुम्ही काय केलं? तुम्ही रक्ताचं पाणी करून त्यांनी वाढवलेली SHIVSENA रसातळाला नेली. सोनिया गांधींच्या आणि राहुल गांधींच्या चरणावर नेऊन ठेवली. राग आला लोकांना त्याचा, नाही आवडलं लोकांना, नाही केलं तुम्हाला मतदान लोकांनी. मग आता काय जनतेवर सूड उगवणार आहात का? आणि कसा उगवणार बरं? सत्ता तर नाहीये तुमच्याकडे. आता बीएमसी साठी तडफड चालू झालेली आहे. बीएमसीच्या निवडणुकीची रणनीती आखण्याऐवजी ठाकरे कुटुंब सहपरिवार लंडनला निघून जातात मजा करण्यासाठी. विचार करा मित्रांनो, पहलगाम सारखी घटना घडलेली आहे, सगळा देश संतप्त आहे, मात्र उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याकडून काहीच प्रतिक्रिया नाही. राज ठाकरे हे सुद्धा परदेशातच होते ना जेव्हा पहलगामचा हल्ला झाला, मात्र तिथे राज ठाकरे यांनी त्यांच्या संवेदना लगेच जाहीर करून दाखवल्या. त्यांनी त्या घटनेचा निषेध केला, एक पत्र त्यांनी जाहीर केलं. हल्ल्यामध्ये ठार झालेल्या लोकांच्या, त्या पर्यटकांच्या कुटुंबाच्या समवेत माझ्या सद्भावना आहेत अशा शब्दामध्ये त्यांनी सांत्वना देखील केली. यांनी काय केलं? हे कुठे चहा बिस्किट खाताय असं म्हणत होते की चार तारखेला परत येणार आहेत. आमची अपेक्षा अशी होती की चार तारखेला हे परत आले की पाच तारखेपासून खुल्लर करमणूक चालू होऊन जाणार महाराष्ट्रामध्ये. म्हणजे परत एकदा महाराष्ट्राला ते ऐकावं लागणार आहे, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, गद्दार खोके, खंजीर कोथळा, स्वाभिमानाचा चुडा, याच्या पलीकडे शब्द नाही. स्वतःची तुलना हे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करतात, स्वतःची तुलना हे छत्रपती संभाजी महाराजांसोबत करतात. कशी? तर ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे जमवून स्वराज्य निर्मिती केली, तशीच आता मी पण करणार आहे, तुम्ही मला साथ देणार का नाही असा प्रश्न विचारतात. म्हणजे स्वतःची तुलना तिथं, कधी स्वतःची तुलना रामासोबत करायची, कधी कृष्णासोबत करायची, आणि वरतून असं म्हणायचं की शेंडी जानव्याचं hindutva आम्हाला चालत नाही म्हणून.
मग शेंडी जानव्याकडून मतदानाची अपेक्षा तरी का ठेवता? नका ठेवू ना. मंदिरामध्ये घंटा वाजवणारा हिंदू आम्हाला नको आहे असं म्हणताना मग मंदिरामध्ये जाणाऱ्या हिंदूकडून मतदानाची सुद्धा अपेक्षा ठेवू नका ना. कशासाठी बोंबाबोंब चालू आहे की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख असून सुद्धा महाराष्ट्राने माझ्यासोबत असं का केलं? विधानसभेमध्ये मला असं तोंडावर का पाडलं? कशामुळे रडारड चालू आहे? तुम्हालाच नको आहेत ना मंदिरात जाणारे हिंदू नको आहेत तुम्हाला, मग कशासाठी रडारड करता? बरं, तुमचं असं काय महान कार्य आहे महाराष्ट्रासाठीचं? कुठली योजना निर्माण केली आजपर्यंत तुम्ही किंवा कुठली योजना राबवली तुम्ही? अहो, तुम्ही शेतकऱ्यांसोबत संवाद साधण्यासाठी बंधाऱ्यावर गेले होते, तुम्हाला चमकोगिरी करायची होती. या चमकोगिरीच्या नादामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना प्रश्न विचारले की मी जी कर्जमाफी केली नाही ती तुम्हाला पोहोचली का? शेतकरी तोंडावर बोलले की काहीच नाही पोहोचलो, शष्प पण मिळालं नाही आम्हाला. त्यामुळे तुम्हाला बोलावं लागलं की अहो बघा यांची जरा दखल घ्या, यांना पैसे भेटले नसतील तर देऊन टाकावं. हे तुम्हाला बोलावं लागलं, हे जे व्हिडिओ प्रसिद्ध झालेले. आणि तुम्ही म्हणता मी महाराष्ट्र सांभाळला. कोरोनाचं उदाहरण देता. अनेक जण कमेंटमध्ये सांगतात की उद्धव ठाकरे जर कोरोनामध्ये खंबीरपणे उभे नसते तर आज तुझ्यासारखे व्हिडिओ बनवणारे जिवंत नसते. तीन वेळा मी कोरोनाबाधित झालेलो, तीन वेळा. माझ्याकडे अजूनही ते बिल आहे मेडिकलचे. आणि कशामुळे बाधित झालो होतो त्याचं कारण असं आहे की रस्त्यावर उतरून लोकांची मदत करत होतो आम्ही तरुण पोरं, अन्न पोहोचवत होतो लोकांपर्यंत, अन्नाचा शिधा पोहोचवत होतो. तीन वेळा बाधित झालेलो आहोत आम्ही, जिवंत आहोत आमच्या आईबापाच्या पुण्याईमुळे आणि प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादामुळे. घरात बसून घरकोंबड्यासारखे बसलेलो नव्हतो आम्ही, रस्त्यावर उतरून मदत करत होतो लोकांची, आजही करतोय. महाराष्ट्र रुग्णसंख्येमध्ये क्रमांक एकचं राज्य, रुग्ण दगावल्याच्या संख्येत क्रमांक एकचं राज्य कोरोना काळात. mumbai क्रमांक एकचं शहर रुग्णसंख्येत, mumbai क्रमांक एकचं शहर रुग्ण दगावण्याच्या संख्येत. बॉडी बॅग मधले घोटाळे, कोविड सेंटरमधील घोटाळे. अहो कोविड सेंटरमध्ये जे पंखे लावले होते ना, त्या पंख्यांचं दीड दीड हजार रुपये रोजचं भाडं होतं. अहो दीड हजार रुपये रोजचं भाडं देण्यापेक्षा दीड हजार रुपयामध्ये विकत घेता आले नाहीत का पंखे, पण पैसा खायचा आहे ना. इतके मोठे भ्रष्टाचार यांनी केलेले आहेत. जेव्हा ह्यांच्यावर आरोप होतात, कॅगनं जेव्हा यांच्याकडे इन्क्वायरी केली तेव्हा हे निर्लज्जपणे काय म्हणतात, आपत्ती व्यवस्थापन कार्य कार्यकाळामध्ये तुम्ही आम्हाला असे प्रश्न विचारू शकत नाहीत म्हणून, आणि तुम्हाला जर प्रश्न विचारायचे असतील तर मग पंतप्रधान निधी कुठे गेला ते आधी आम्हाला सांगा, मग आम्ही तुम्हाला सांगू. यांचा चरफराट काय झाला माहितीये का, की लोकांना जेव्हा आवाहन करण्यात आलं होतं की पंतप्रधान निधीमध्ये तुम्ही पैसे द्या, तेव्हा लोकांनी भरभरून पैसे दिले. टाटांनी एक हजार करोड रुपये दिले होते. मग हे रडायला लागले, त्यांना देता आम्हाला नाही देत, आम्हाला नाही देत. टाटांनी यांना सुद्धा दिले ना पाचशे करोड, कुठे गेले ते? विचारायचे का प्रश्न आता या सगळ्या गोष्टींवर? आणि वरतून निर्लज्जपणे म्हणता कोविड काळामध्ये आम्ही काम केलं. काय काम केलं? अहो, कोविड सरल्यानंतर सुद्धा यांना भेटायला आलेले लोक हे तीस तीस फुटावर उभे करायचे. तेव्हा यांना भेटायला गेलेल्या लोकांच्या मुलाखती घेतल्या तर ते सुद्धा स्पष्टपणे सांगतील यांनी काय वागणूक दिलेली आहे लोकांना. आणि हे स्वतःला महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून घेतात. त्याच्याचमुळे आम्ही नवीन घोषणा उबाठा गटासाठी निर्माण केली. कोण आला रे कोण आला, बाप चोरीला गेलेला पोरगा आला. इथून पुढे जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे असं म्हणतील माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, तेव्हा तेव्हा ही घोषणा जोरदारपणे दिली गेलीच पाहिजे. उबाठा गटामधले कार्यकर्ते सुद्धा काही फार बुद्ध्यांक असलेले कार्यकर्ते अजिबातच नाहीत. तेच लोक कदाचित ही घोषणा देतील, सांगता येत नाही, यांचा काहीच भरोसा नाहीये. मित्रांनो, यांना कितीही बोललं तरी काहीही फरक पडणार नाहीये. मात्र का बोलावं लागतं त्याच्या मागचं कारण समजून घ्या. यांची भंकसगिरी, यांची भंपकगिरी ही वेळोवेळी समोर आणणं गरजेचं आहे. नाहीतर शंभर वेळा बोललं गेलेलं खोटं लोक खरं समजायला लागतात. म्हणूनच यांचं हे खोटेपण, यांचं हे ढोंग उघडं पाडत राहणं गरजेचं आहे. म्हणूनच व्हिडिओज बनवावे लागतात या लोकांवर, दुसरा काही कारण नाही आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. प्रपंच परिवार वाढायला सुरुवात झालेली आहे. अनेकांचे मेसेजेस येत आहेत. अनेक जण गुगल पे आणि फोन पेवर सन्मान निधी पाठवत आहेत. त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार तुम्ही सुद्धा पाठवा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, परिवाराच्या योजनांचा लाभ घ्या. आपण सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करत आहोत. सगळ्या गोष्टी अत्यंत पारदर्शक पद्धतीने आपण सगळ्यांच्या समोर आणत आहोत. त्यामुळे निसंशय होऊन कुठलीही शंका मनामध्ये न ठेवता तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी काही सन्माननिधी द्यावी वाटत आहे ही द्या. कारण इतकी मोठी यंत्रणा राबवायची आहे मित्रांनो, संसाधनं लागतात हो. आम्ही आमच्या परीनं आमच्या पद्धतीनं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं करत आहोत. मात्र तुम्हाला सुद्धा विनंती आहे, तुम्हाला सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढं कृपया करा. हे सगळं आपण आपल्याच पुढच्या पिढीसाठी करतोय, आपल्या हिंदू माता बंधू भगिनींसाठी करतोय. काळाची ही गरज झालेली आहे हे ओळखून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. हिंदू व्यावसायिकांना आव्हान आहे, तुमच्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला द्या, आम्ही आपल्या तमाम हिंदू ग्राहकांपर्यंत ती यादी प्रसिद्ध करू. थेट व्यवसाय, थेट व्यापार, ग्राहक आणि व्यावसायिक यांच्यात आपण घडवून आणतोय. हा समेट आपण घडवून आणतोय.
आणि हे केवळ कशासाठी, तर आपला पैसा आपल्यासाठी उपयोगात आणला जावा म्हणून, आपला पैसा आपल्यात खेळता राहावा यासाठी. आपल्या पैशानं आपल्या मुलांसाठी आपल्याला फुलं विकत घ्यायची आहे की बॉम्ब, हे आता आपण ठरवायची वेळ आली. म्हणूनच विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.